नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्रांनो, आपण भारतामध्ये राहतो, आपल्याला नागपूर या शहराबद्दल तर माहिती असेलच. हो मित्रांनो, तेच नागपूर शहर जे भारतामधील अतिशय मध्यभागी स्थित आहे. मित्रांनो, जे भारतामधील अतिशय विकसित असणाऱ्या राज्यांपैकी एक म्हणजेच महाराष्ट्राची उपराजधानी आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या राजकीय आणि धार्मिक घडामोडींमुळे नागपूर हे शहर चर्चेत आहे. हे शहर भारताच्या भौगोलिक केंद्रस्थानी महाराष्ट्राच्या पूर्वेकडे आहे. मित्रांनो, सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असणारे विदर्भ प्रदेशाची मुकुटरत्न म्हणून नागपूर हे शहर ओळखले जाते. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की नागपूर या शहराचे नाव नागपूरच असे का पडले? मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नागपूर या शहराचे नाव नागपूर हे या शहरातून वाहणाऱ्या नाग नदीमुळे पडलेले आहे. या शहरातून वाहणारी नाग नदी हे प्राचीन काळाचा पुरावा आहे मित्रांनो. तसेच नागपूर हे नाव नागभूमीमुळेही पडले असावे, ज्याचा अर्थ सापांची भूमी असा होतो. मित्रांनो, नागपूर या शहराबद्दल अतिशय मनोरंजक भौगोलिक तथ्य म्हणजे हे शहर भारताच्या अगदी मध्यस्थानी आहे. या अद्वितीय स्थानामुळे या शहराला झिरो माईल सिटी असे टोपण नाव मिळाले आहे. मित्रांनो, शून्य मैलाचा दगड म्हणजेच झिरो माईल स्टोन हे ठिकाण नागपूरमध्ये आहे. येथून भारतातील सर्व अंतर मोजले जाते. प्रमुख महामार्ग, रेल्वे हे सुद्धा नागपुरातून जात. मित्रांनो, नागपूर या शहराने भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत खूप योगदान दिलेले आहे. चले जाव आंदोलन, असहकार चळवळ अशा घटनांचे साक्षीदार नागपूर हे शहर राहिलेलं आहे. मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये नागपूर हे शहर संत्र्यांच्या लागवडीमुळे प्रसिद्ध आहे, त्यामुळे याला संत्रा सिटी म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.